आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
रायगड जिल्हा रोहा तालुक्यातील जिल्हा परिषद उर्दू खैरखुर्द शाळेच्या इमारतीचे स्ट्रक्चर ऑडिट न करता संबंधित प्रशासनाचा अजब कारभार. धोकादायक इमारतीकडे दुर्लक्ष, चार वर्ग खोल्या वगळून एका खोलीचे नवीन बांधकाम करून शासनाची फसवणूक केल्याचे समोर आले आहे. रोहा तालुक्यातील पंचायत समिती रोहाच्या नावे केंद्रस्तरीय जिल्हा परिषद उर्दू शाळा खैरखुर्दच्या धोकादायक इमारतीचे स्ट्रक्चर ऑडिटनुसार दुरुस्त किंवा नवीन इमारतीचे बांधकाम मंजूर होण्यास संबंधित प्रशासनाकडून एका वर्षाचा कालावधी पूर्ण होत असून सुद्धा शिक्षण विभागाकडून दुर्लक्ष केले जात आहे. मुलांचं शैक्षणिक नुकसान करत बसण्यास गैरसोय होत असून ठेकेदारास ठेका मिळण्याबाबत संबंधिताकडून जिल्हा प्रशासनाची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडीस आला आहे. खैरखुर्द शाळेच्या चार वर्ग खोल्या इमारतीचे स्ट्रक्चर ऑडिटनुसार दुरुस्त किंवा नवीन इमारत बांधणे आवश्यक असताना संबंधित प्रशासनाकडून मनमानी कारभार करत नवीन वर्गखोलीचे बांधकाम करून शासनात दाखवून व असे भासवून दिशाभूल करून फसवणूक केल्याचे प्रकरण उघडीस आले आहे. सदरच्या नुकसानग्रस्त इमारतीचे प्लास्टर तोडून नुकसान करण्याचा प्रकार संबंधित ठेकेदार व अभियंता यांच्या संगनमताचे कृत्य समोर आले आहे. सदर विषयाची माहिती शाळा व्यवस्थापन समिती खैरखुर्दला देण्यात जाणून बुजून टाळाटाळ करीत असल्याची माहिती सुद्धा शासनाची फसवणूक झाल्याची धक्कादायक बाब उघडीस आली आहे. खैरखुर्द शाळा व्यवस्थापन समितीचे सचिव आणि अध्यक्ष यांना विचारणा केली असता नवीन वर्गखोलीची मागणी त्यांनी केली नसून या नवीन एका वर्गखोलीच्या कामाबाबत त्यांना कोणती माहिती नसल्याचे ते म्हणाले. तसेच नवीन वर्गखोलीच्या बाबतीत संबंधित विभागाकडून माहितीची मागणी करत सदर इमारतीचे बिल अदा करण्यास हरकत घेतली असल्याचेही ते पुढे म्हणाले. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. नागोठणे प्रतिनिधी अंजुम पानसरे यांची रिपोर्ट.